आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
नगर जिल्ह्यातील घारगाव परिसरामध्ये पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60च्या आळेफाटा ते संगमनेर नूतनीकरणाचे काम वेगात सुरू आहे. सदर सिमेंट बांधकामाचे काम SREPL company ही कंपनी व उपठेकेदार लोक करत आहेत. मागील 3 महिन्यांपासून चंदनापुरी घाटाच्या पुढे आळेफाटाच्या दिशेने सदर काम सुरू आहे. अनेकदा ट्रॅफिक व अपघातात लोकांचे प्राण जात आहेत. एकतर्फा कामे कधी कधी सुरू असल्यामुळे दुसरी लेनने दोनही दिशेची वाहतूक सदर ठेकेदार लोक वळवत आहे. सदर एकाच बाजूने दोन्ही दिशेची वाहतूक सुरू असल्यामुळे पुणे नाशिक महामार्गावर वाहनधारकांना कसरत करावी लागत आहे. तसेच काही अपघात सुद्धा घडत आहेत. सिमेंट कॉन्क्रीटचे काम हे झाल्यानंतर ठेकेदारांची जबाबदारी सिमेंट कॉन्क्रीटचा जो 12 इंचचा सिमेंटचा थर बांधकाम केल्यावर उंच झालेला आहे, त्या लेवलने साईड पट्टीवर दर्जेदार मुरूम टाकणे गरजेचे आहे. सदर काम करणाऱ्या कंपनीने व ठेकेदाराने काही ठिकाणी जी साईड पट्टी आहे त्या ठिकाणी दर्जेदार मुरूम टाकून तो उत्कृष्टरित्या दाबून घेतलेला आहे. परंतु घारगाव परिसरच्या बाहेर लक्ष्मी व्हेज नॉनव्हेज हॉटेलपासून ते लक्ष्मी ढाबापर्यंत सदर साईड पट्ट्या या दर्जेदार मुरुमाने भरलेल्या नाहीत. ज्या ठिकाणी सदर पट्ट्यामध्ये मुरुम टाकण्यात आलेला आहे तो त्याच ठिकाणची माती उचलून ओबडधोबड पट्टी बनवण्यात आली आहे. ती सुरक्षित प्रेस करण्याची मागणी होत आहे. तसेच लक्ष्मी ढाबाच्या पुढे कुरकुंडी फाट्याकडे येत असताना डाव्या हाताला एक महाविद्यालय आहे. त्या महाविद्यालयाच्या डाव्या बाजूने वाड्या वस्त्यावरील काही नागरिक व विद्यार्थी हायवेवर येत असतात आणि त्यांना सुद्धा जी साईड पट्टी भरण्यात आलेली आहे त्यामधून खडतर प्रवास करावा लागणार आहे. काही ठिकाणी मुरुम हा प्रॉपर प्रेस न केल्यामुळे जे विद्यार्थी महाविद्यालयात पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जाणार आहेत त्यांना अचानक समोर काही ठिकाणी मुरुम न टाकलेला भाग न दिसल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता व जीव जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच महाविद्यालयाकडे जाणारा रस्ता सुद्धा कशा स्वरूपाचा लांबून विद्यार्थ्यांना दिसेल तो बनवण्यात आलेला नाही. पावसाळ्यामध्ये पावसामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे सदर सर्व माती ही महाविद्यालयाच्या दिशेने वाहून जाणार आहे. शासनाचाच मातीचा भाग काढायचा व साईड पट्ट्या भरल्या आहेत अशा प्रकारची शासनाची दिशाभूल करायची असा प्रयत्न ठेकेदार लोक करत नाही ना, अशा प्रकारची चर्चा वाहनधारक व आजूबाजूच्या वस्तीची जी स्थानिक रहिवासी लोक व विद्यार्थी आहेत ते करीत आहे. NHAI 60च्या प्रशासकीय अधिकारी यांनी सदर कंपनीच्या रस्त्याची एकदा पाहणी करून ज्या ठिकाणी साईड पट्ट्या या दर्जेदार मुरुमाने भरलेल्या नाहीत त्या पुन्हा ठेकेदाराला आदेश करून भरण्यात यावे अशा स्वरूपाची मागणी ही अनेक नागरिक करत आहेत. तेज तुफान न्यूजने सदर ठेकेदार मॅनेजर अनुप सर यांना कॉल करून खुलासा घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा फोन हा उचलला गेला नाही व कंपनीकडून स्पष्ट खुलासा करण्यात आलेला नाही. जेव्हा आम्हाला खुलासा येईल तेव्हा आम्ही दुसरे वृत्त पुन्हा प्रकाशित करणार आहोत व त्यांची बाजू मांडण्यात येईल. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, घारगाव, अहिल्यानगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.